नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मला माझ्या घरी म्हणजे अकोल्याला जायचं आहे, त्यासाठी मी सकाळी लगबगीने लागलेली आहे तयारीला. लवकरच तयारी वगैरे केली, जेवणं खावणं केले आणि आता निघत आहे घरून, कारण आमचा फाटाही दूर आहे आणि बसही वेळेवर मिळत नाहीत, म्हणून लवकरच आम्ही घरून निघालो. घरून फाट्यावरती मला पप्पांनी सोडून दिलं. सोबतच शची आणि मी आम्ही दोघीच जणी असल्याकारणाने बॅग शची एवढं सांभाळणं होणार नाही, म्हणून मला पप्पांनी बसमध्ये बसून वगैरे दिलं. थोड्या वेळातच मी घरी पोचले. घरी पोचल्यानंतर थोडा आराम वगैरे केला. तेवढ्यातच माझ्या मोठ्या आत्या आहेत, त्याही आमच्याकडे आल्यात. आता भाऊबीजेपासून आजीही आमच्याकडे आलेल्या आहेत, म्हणजेच काकांच्या घरी आहेत, पण काकांच्या घरी आमच्या घरी त्यांचं असं येणं जाणं चालू असतं, कारण काकाचं घर आणि माझं घर जवळजवळच आहे. आणि आता आजी घरी जायला चालू आहे की मी घरी जाते घरी जाते, खूप दिवस झाले इकडे आहे, म्हणून मग आज मोठ्या आत्या त्यांच्या भेटीसाठी आलेल्या आहेत. सोबत त्यांना काही कामही होतं, ते त्या करायसाठी आलेल्या होत्या. त्यांनी आजीची भेट वगैरे घेतली. मल्हारलाही आता शाळा लागलेल्या आहेत, पण आज सुट्टी होती म्हणून त्या कारणाने तोही आलेला आहे. मग मल्हारसोबत शचीचं चांगलं जुळलं, कारण दादा दादा करत त्याच्या मागे फिरत आहे. आणि आपण बघूही शकतात की कशी मस्ती चालू आहे दोघं बहीण भावाची. आणि मल्हार म्हटलं म्हणजे सर्वांना ना काटा उभा राहायचा, कारण मल्हार आधीपासूनच खूप बदमाश होता आणि आता खूप शांत झालेला आहे एवढ्यात. आणि जशी शची आली तेव्हापासून मला तरी वाटतं की तो खूप शांतच आहे, कारण बाकीच्यांना त्यानं खूप मारामारी केलेली आहे, खूप भांडतो तो सर्वांसोबत, पण शचीला त्यानं कधीच मारलं वगैरे नाही. आणि शचीचा लाडही खूप करतो. इवन कधी दुसऱ्या समोरच्यांनी कधी म्हटलं की तुझी बहीण अशी, तुझी बहीण तशी, तर त्यांच्यासोबतही तो भांडायला जात असतो. वाटलंच दोघं बहीण भावांचं एवढं काही पडत नाही, कारण जास्त भेटही होत नाही, कारणानिमित्त दोघं भेटतात आणि शचीला अजून एवढं कळत नाही, त्यामुळे एवढं काही त्यांच्यामध्ये बॉन्डिंग नाही आहे. तरीही त्याला शचीबद्दल खूप सॉफ्ट कॉर्नर आहे.
तर चला, दोघं बहीण भावांची मस्ती चालूच होती. तेवढ्यात संध्याकाळ झाली आणि आता बोलल्या चला आता मी घरी जाते, कारण आमच्या घरीही बाकीची कामं वगैरे आहेत, तसं आहे तसं आहे. तर आत्या, दादा आणि मल्हार तिघंचे तिघं घरी जायला निघले. जाता जाता सर्वांनी शचीचा छान प्रकारे लाड वगैरे केला आणि काही सामान वगैरे घ्यायचं होतं त्यांना, ते त्यांनी घेतलं आणि त्या निघून गेल्या. त्या गेल्यानंतर आत्या बोलल्या की आज पौर्णिमा आहे आणि तुळशीचं लग्न वगैरे सुद्धा आपल्या इथलं लावायचं बाकी आहे, नाही तर दरवर्षी आमच्या इथं आम्ही बारसलाच तुळशीचं लग्न जे आहे ते लावत असतो, पण यावर्षी बारसला वैकुंठ चतुर्दशी आलेली होती, त्या कारणाने त्या दिवशी लग्न लागलं नाही, म्हणून आज तू आलेली आहे तर आपण आजच लग्न लावू असं ठरलं. मग काय मस्त छान प्रकारे लग्नाची तयारी केली आणि छान सर्वांनी मिळून तुळशीचं जे लग्न आहे ते एन्जॉय केलं, तुळशीचं लग्न लावलं. तुळशीचं लग्न लावणं वगैरे झाल्यानंतर आमच्या इथं जे सोलरचे काम चालू आहे त्याचं सामान वगैरेही आणलेलं आहे. जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की दसऱ्यापासूनच आमचं जे सोलरचं काम आहे त्याला सुरुवात झालेली आहे. दिवाळीपर्यंत सर्व जे जे डॉक्युमेंटचं काम होतं ते सर्व क्लिअर करून झालेलं आहे आणि आता दिवाळीच्या नंतर जे प्रॉपर काम आहेत, म्हणजे जे साईडवरचं काम आहे, जे प्रॉपर वर्क आहे ते आता सुरू होत आहे. डॉक्युमेंटचं जे काम होतं ते आता सर्वांचं करून झालेलं आहेत आणि यामध्ये सबसिडी वगैरे मिळतं, त्यासाठी जे डॉक्युमेंटचं काम राहतं प्रत्येक कस्टमरचं तेही साईड बाय साईड होत आहे आणि जे साईडवर काम आहे तेही साईड बाय साईड चालूच आहेत. तर मग आज एका कस्टमरची साईड होती, तर त्यांच्यासाठी का बाकी जे साईडवर काम करायसाठी दोन मजूर आमच्याकडे आलेले होते. तर त्यां बाहेर गावून आलेले असल्याकारणानं त्यांना मो घरी येणं जाणं जमत नव्हतं, त्या कारणाने ते आमच्याकडेच मुक्कामी आहेत. तर छान प्रकारे तुळशीचं लग्न लागलं आणि लग्नाला हे पाहुणेही जमले. अशा प्रकारे आज आमच्या घरी वातावरण झालेलं आहे. चला तर मग सर्व पाहुणे मंडळींसाठी छान प्रकारे स्वयंपाक वगैरे केला, सर्वांचे जेवणं झाले आणि आजचा जो दिवस आहे तो इथं संपला. दुसऱ्या दिवशीची सुरुवात आजी आणि शची या दोघांच्या गोड गप्पा गोष्टीने करते. दोघंजणी छान अशा गप्पा गोष्टीत रंगलेल्या आहेत. तोपर्यंत मी माझी घरची कामं आवरून घेतली. सोबतच आज पूजा वगैरे करायसाठी आम्हाला बाहेर जायचं आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आमच्या इथं जे सौर ऊर्जेचं पॅनल वगैरे आम्ही बसवून देत असतो ते जी आज पूजा वगैरे करायची आहे, कारण आमची ही पहिली साईट आहे की जी आज पूर्ण झाली. मी तुम्हाला आधी म्हटलं की आमच्याकडे काही मजूर वगैरे आलेले आहेत, तर गेले दोन दिवस झाले ते ते काम करत होते आणि आज त्यांचं काम म्हणजे काल आणि आज दोन दिवसात त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आज पूर्ण पॅनल वगैरे त्यांचं बसून झालं आणि ते आता घरी जायसाठी निघाले आहेत. त्याच्या आधी आम्ही तिथं जिथं जे पॅनल बसवलं तर ते आमच्या अकोल्यामधील म्हणजे जिथं मी असते शिवरमध्ये, तर आमच्या भागातीलच एक दादा आहे त्यांच्या घरी आम्ही ते पॅनल बसवून दिलं. तर तिथं आम्ही आता पूजेसाठी जायची तयारी करत आहे. तर लगबगीनं आम्ही सर्वजण तयारीला लागलो होतो. सर्वांनी घरची कामं आधी आवरून घेतली, त्यानंतर तयारी केली आणि आता आम्ही तिथं आलेलो आहोत. तर तिथं आलो. तिथं आल्यानंतर solar panel म्हटलं म्हणजे टेरेसवरतीच असणार, तर पूजाही आमची टेरेसवरतीच होती. तर आम्ही सर्वजण टेरेसवरती आलो. टेरेसवरती आल्यानंतर आम्ही पॅनल वगैरे साठी छान प्रकारे हार वगैरे आणलेला होता, सोबत पेढ्यांचं बॉक्स वगैरे असं सर्व जे साहित्य होतं पूजेचं सर्व घेऊन आलो होतो. आणि पूजा हे आम्ही शचीच्या हातानेच करत असतो, कारण शची आमच्यासाठी खूप लकी आहे आणि शचीलाही पूजा वगैरे करण्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो. तर सर्वात आधी शचीने पूजा केली, त्यानंतर मी पूजा केली, नंतर आत्या, शचीचे बाबा, आम्ही सर्वांनी मिळून पूजा वगैरे केली. पॅनलची पूजा वगैरे करून झाल्यानंतर सर्वांनी थोड्याफार गप्पा गोष्टी वगैरे केल्या. आणि त्यानंतर कारण मी जेव्हा घरी आले तेव्हा हे काम जे आहे त्याला सुरुवात होऊन गेली होती आणि कोणाचं काय वगैरे एवढं काही मला माहितीही नव्हतं. पण आज फर्स्ट टाईमच मी इथं आली आणि पूर्ण जे काम आहे ते बघितलं. नंतर तर कशाप्रकारे वगैरे लावण्यात येतं, काय काय असतं, काय नाही, काय लागतं, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या शचीच्या बाबांनी मला सांगितल्या. त्यानंतर इथं आल्यानंतरही बघितलं स्वतःच्या डोळ्यांनी की solar panel असतात नक्की काय आणि यामध्ये काय असतं, कसं असतं वगैरे सर्व गोष्टी मी आज माझ्या डोळ्याने बघितल्या. तर चला, आमच्या गप्पा गोष्टी चालूच होत्या आणि पूजा जी होती तीही करून झालेली होती. आणि आत्ता सकाळी सकाळी थंडी थंडीमध्ये टाईम कुठं निघून जातो काही कळतच नाही. आम्ही तिथं पोहोचलो तर ऊन पडलेलं होतं आणि वरती छान चांगलेच उन्हाचे जे चटके आहेत ते लागत होते. तर आम्ही जास्त वेळ तिथं न घालवता थोडंफारच वेळ थांबलो आणि लवकरच जे आहे ते खाली आलो. खाली आल्यानंतर तिथल्या त्या ताई होत्या, त्यांचं सुरू होतं, थांबा थांबा, तुम्ही फर्स्ट टाईमच आमच्याकडे आलेले आहेत. कारण मी आणि आता फर्स्ट टाईमच तिथं गेलेले होते. बाकी शचीचे बाबा, केतनदादा वगैरे हे तरी दोन तीन वेळा, कारण तिथं काम होतं त्या कारणाने त्यांचं दोन चार वेळा जाऊन झालेलं होतं. त्यांना आधीही जेव्हा डॉक्युमेंटचं काम होतं तेव्हाही ते गेलेले होते. पण आम्ही फर्स्ट टाईमच तिथं गेलो होतो. ताईंचं सुरू झालं, थांबा थांबा, चहा पाणी घ्या, असं तसं. आणि आमच्या इथलंच असल्याकारणानं जास्तच जवळीक वगैरे असते म्हणून त्यांनी जबरदस्ती आम्हाला थांबवलं. मग तरी आम्ही म्हटलं की नाही, नको, जाऊ द्या, कारण आमची घरची कामं बाकी होती, जेवण वगैरेही करायचं होतं. काही गडबडीत सकाळी सकाळी कामं केले आणि इकडे आले होते. पण तरी आता ते जास्तच फोर्स करत होत्या म्हणून थोडा वेळ आम्ही तिथं थांबलो. आणि शचीचे बाबा आणि केतनदादा यांचं तेच त्यांचं डिस्कशनच संपत नाही, त्यांचं डिस्कशनच चालू होतं, हे करायचं आहे ते करायचं आहे. कारण हे पहिलं पॅनल आहे आमचं की जे इथं आता बसलेलं आहे. बाकी खूप जे कस्टमर आहे त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे आलेले आहेत, पण त्यांचं काम करायचं बाकी आहे. आता जोपर्यंत लिगली काम होत नाही ते लिगली काम झाल्यानंतरच बाकी पुढे सुरुवात ही करण्यात येत असते. तर आता बाकी ज्यांचे डॉक्युमेंट्स आलेले आहे त्यांचे फॉर्म वगैरे भरणं झालं, त्यां जेव्हा ते अप्रूव्ह होईल त्याच्यानंतर जे पॅनल आहे ते बसवले जातात. तर आता तेही कामं हळूहळू चालू आहेत. त्यानंतर बाकी हे जे आहे आता आपण बघू शकतात, तर हे अर्थिंग दिलेली आहे. तर हे नक्की काय असतं वगैरे हेही मला काही कळत नव्हतं, तर मी फर्स्ट टाईम म्हणजे असं बघितलं. तर हे अर्थिंगही त्यांनी तीन ठिकाणी दिलेले आहेत पूर्ण घरामध्ये त्यांच्या. तर हे आपण बघू शकतात बघा, एवढी मोठी म्हणजे अर्थिंगचं जे मी आतापर्यंत असं बघितलं होतं की साधं असं तारासारखा तार असतो आणि तो टाकून दिलेला जात असतो वगैरे, पण इथं एकदम प्रॉपर आणि ऑफिशियलसारखं वाटलं मला की पूर्ण एकदम एक प्रॉपर तरीका आहे की जो त्यांनी फॉलो केलेला आहे. तर हे बघा इथं आपण बघू शकतात की इथं जे नवीन त्यांचं मीटर वगैरे येईल आता तेही तिथं बसवण्यात येईल, कारण आधीचं जे जुनं मीटर आहे की जे इलेक्ट्रिक बिल वगैरे येत होतं ते काढून घेऊन जातील आणि दुसरं जे बिल आहे तिथं दुसरे जे मीटर आहेत ते आता इथं बसवण्यात येतील. तर चला ते एवढं झालं आणि आम्ही त्यांच्या घरी चहा वगैरे घेतलं आणि थोड्याच वेळात जे आहे तिथून निघून घरी आलो. घरी आल्यानंतर जेवणं वगैरे असं तसं आमची कामं चालले आहेत आणि बाकी शचीचे बाबा आणि यांचे तेच त्यांचे पॅनलचे वगैरे हे ते कामं, बाकी काही दुसरं सामान आणायचं होतं तर दुसऱ्या कस्टमरच्या घरी पॅनल बसवायसाठी ते काही सामान आणायला गेले, तिथून आले. त्यानंतर मी आधी जे सांगितलं की दोन जे आमच्यासोबत काम करणारे मजूर होते ते आमच्याकडे आलेले होते. तर दोघंही दादांना आमच्याकडून फर्स्ट टाईमच ते आमच्या घरी आले आणि आमचं जे कामामध्ये त्यांनी मदत वगैरे केली, कारण आमच्याकडे जे आमच्या गावातील वगैरे मुलं आहेत त्यांना शिकवून त्यांना आमच्यासोबत घ्यायसाठी आधी प्रॉपर आपल्याला माहिती पाहिजे कोण कसं शिक आहे काय वगैरे का काम, त्यासाठीही दादा इथं आलेले होते. त्यांनी पूर्ण प्रॉपर जे काम आहे ते आम्हाला समजून वगैरे सांगितलं. आमच्याकडचे जे दोन आमच्याकडचे जे मुलं होते त्यांना ते कामही शिकून वगैरे दिलं, त्याबद्दल त्यांचे दोघांचे धन्यवाद वगैरे केले. त्यांना शाल, श्रीफळ, रुमाल, कपडे वगैरे देऊन त्यांचा मानसन्मान केला आणि थोड्या वेळातच जे आहेत ते आमच्या इथून निघून गेले. तर मंडळी, तुम्हालाही जर सोलर पॅनल वगैरे बसवायचे असतील किंवा त्याबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. त्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवर काही नंबर वगैरे देत आहे, तर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती चेतन कात्रे किंवा केतन काटे हे प्रॉपर देऊ शकता. तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांचा नंबर जो आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे, तुम्ही त्यांच्यासोबत नक्की संपर्क साधा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तिथं नक्की मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हा सर्वांना आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाबा.